हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी माझ्या ह्या चॅनलवर भावाच्या लग्नाचे काही शॉर्ट व्हिडिओ आणि एक लाँग व्हिडिओ पोस्ट केला आहे. अजूनही माझ्याकडे व्हिडिओ आहेत, पण ते एडिट करायला मला सध्या वेळ भेटत नाही आहे. पण नक्कीच मी ते व्हिडिओ एडिट करून पोस्ट करणार आहे, जेणेकरून माझ्या आठवणी लग्नाच्या सगळ्या सेव्ह होतील व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुम्हालाही पाहायला मिळतील. तर भावाच्या लग्नात आम्ही छान असा डान्स केलेला, तो तुम्हाला यापुढे मी दाखवते. तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडलं तर मला कमेंट करून सांगा. अगदी छोटासा काही सेकंदाचा डान्स व्हिडिओ आम्ही ते शूट केला आणि छोटासाच झालेला, पण ते ठीक आहे की काही आठवणी आपल्या राहतील. आणि लग्नही छान आम्ही मस्त एन्जॉय केलं. माझ्या भावाच्या आणि वहिनीच्याही ही मुमेंट खूप छान अशी लक्षात राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.